नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, मी तुमच्यासमोर एक आज कविता सादर करणार आहे. ती कविता मी वाचली, मला खूप छान वाटली. तर त्या कवितेचं नाव आहे साद आईची. तर ही कविता मित्रांनो वृद्धाश्रमावर आहे. हल्लीची पिढी लग्न वगैरे झाल्यानंतर आईबाबांना वृद्धाश्रमामध्ये नेऊन सोडतात. मग त्या ठिकाणावरनं म्हणजेच वृद्धाश्रमामधून एक आई विनंती करते आपल्या मुलाला की काही झालं तरी मला तू या वृद्धाश्रमामधून घरी घेऊन जा. तर ती वृद्धाश्रमामधून विनंती करणारी एक कविता मी माझ्या आवाजामध्ये सादर करतो. या कवितेचे लेखक कोण आहेत ते मला माहिती नाही, परंतु कविता मला खूप छान वाटली म्हणून मी ही कविता माझ्या आवाजामध्ये सादर करीत आहे. साद आईची. महिने मागून महिने शेवटी वर्ष सरून जाते, वृद्धाश्रमाच्या पायरीवर वाट तुझी पाहते. भिजून जातो पदर माझा अन मन रिते राहते. कधी मध्ये मात्र तुझी मनी ऑर्डर येते, पैसे नकोत यावेळी तूच येऊन जा. बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. तुझा बा होता तोवर काळ बरा गेला, तुझी आठवण काढत उघड्या डोळ्यांनी गेला. शेवटपर्यंत सांगत होता लेक माझा भला, तू मोठा साहेब त्याच मोठ कौतुक त्याला. माझ्याही हृदयात फोटो तुझा तू पाहून जा, बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. दुष्काळाच्या साली जन्म जन्म तुझा झाला, तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला. वर्षाकाठी एक कपडा पुरून पुरवून घातला. साल घातली बापाने, पण तुला शाळेमध्ये पाठवला. हवं तर तू हे सगळं विसरून जा, पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. धुनी भांडी करीन मी, केर कचरा भरीन मी, पुरण पोळ्या वड्या तुझ्यासाठी राधीन मी. नातवंडाच दुखलं खुपलं सगळं बघेन मी. घाबरू नकोस त्याची आजी, असं सांगणार नाही मी. तुझ्या घरची कामवाली म्हणून घेऊन जा, पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. रे डोळे बाळा, प्राण कंठी आले, तुझ्या विना जगणे आता मुश्किल झाले. विसरू कशी तुला मी, तुझ्यामुळे आई झाले. बाळ माझ कुलभूषण, पोरकी मी का झाले. आता माझ्या थडग्यापाशी आई म्हणून जा. जमलंच तर तुला हा वृद्धाश्रम पाडून जा, वृद्धाश्रम पाडून जा. महिने मागून महिने शेवटी वर्ष सरून जाते. वृद्धाश्रमाच्या पायरीवर वाट तुझी पाहते, वाट तुझी पाहते, वाट तुझी पाहते. धन्यवाद.